तर चला आज करूया दोन वाटी पाण्यामध्ये एक वाटी रवा मिक्स करून अतिशय झटपट तयार होणारा मस्त खमंग कुरकुरीत पदार्थ. तुम्ही हा पदार्थ लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, त्याचबरोबर अधेमध्ये लागणाऱ्या छोट्या मोठ्या भुकेसाठी तयार करू शकता किंवा घरामध्ये जर का कोणी अचानक पाहुणे आले असतील तर पाहुण्यांना नाश्त्याला देण्यासाठी सुद्धा हा पदार्थ अवघ्या दहा मिनिटात तुम्ही बनवून तयार करू शकता. घरातलं साहित्य वापरून हा मस्त खमंग कुरकुरीत पदार्थ आज आपण तयार केलेला आहे. चला तर मग कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा घरातल्या कोणत्याही एका वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपण जे पाणी घेणार आहोत त्या पाण्याचं प्रमाण बिघडणार नाही. तर एक वाटी रव्यासाठी इथे मी यामध्ये दोन वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे, म्हणजे बरोबर रव्याच्या दुप्पट इथे आपण पाण्याचा वापर केलेला आहे. आता काय करायचं आहे, पाण्यामध्ये रवा आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. तर हे बघा, पाण्यामध्ये रव्याच्या गुठळ्या होऊ न देता तो व्यवस्थित मिसळून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला रेड चिली फ्लेक्स घालायचे असतील. जर का तुमच्याकडे हे नसतील तर याऐवजी तुम्ही थोडंसं हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा जिरं. तर सध्या थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी यामध्ये एक चमचा तीळ घालत आहे. तीळसुद्धा खायला पौष्टिक असतात त्यामुळे आवर्जून घाला. यानंतर इथे मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत, ती आपल्याला यामध्ये घालायची आहेत. शक्यतो फोडणीमध्ये जेव्हा आपण कढीपत्ता घालतो तेव्हा लहान मुलं आणि मोठेसुद्धा बाजूला काढून फेकतात, त्यामुळे अशा पद्धतीने कढीपत्ता बारीक चिरून पदार्थांमध्ये घातला की तो खाल्ला जातो. त्यानंतर भरपूर सारी आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता घालूयात चवीपुरतं मीठ. आता घातलेलं सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिसळून एकजीव करून घ्यायचं आहे. तर घेतलेलं सगळं साहित्य व्यवस्थित मिसळून झालं की आता कढई गॅसवर ठेवायची आहे. गॅस आपल्याला ऑन करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे तोपर्यंत जोपर्यंत याचा छान असा गोळा मिळून येत नाही. तर हे बघा, चमच्याने सतत आपल्याला याला हलवत राहायचं आहे. हे परतून घेत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, सतत आपण याला हलवत असं परतून घेणार आहोत जेणेकरून रव्याच्या यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. तर हे बघा, हे मिश्रण अगदी दोन ते तीन मिनिटातच थोडंसं घट्टसर झालेलं आहे, पण अजूनही संपूर्णपणे ते शिजलेलं नाही किंवा घट्टसर झालेलं नाही, त्यामुळे आणखीन दोन तीन मिनिटं याला आपण परतून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही एक चमचाभर तेल किंवा तूप घालू शकता, म्हणजे मग मिश्रण कढईच्या तळाशी चिकटणार नाही. तर हे बघा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास एक चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. याला मी ना सतत असं चमच्याने हलवून परतून घेत आहे आणि या मिश्रणाचा बघा किती छान असा गोळा मिळून आलेला आहे. हे मिश्रण अजिबात ओलसर राहता कामा नये, असा घट्टसर याचा गोळा मिळून यायला पाहिजे. बऱ्यापैकी यातलं पाणी आटलं आणि छान घट्टसर असा गोळा तयार झाला की आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आहे ना आपण यावरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे मग वाफेने रवा छान शिजला जाईल, मस्त फुलून येईल. त्यामुळे बघा मी गॅस बंद केला आहे, यावरती झाकण ठेवायचं आणि हे मिश्रण थोडंसं थंड होतंय, वाफेवर शिजतंय तोपर्यंत इथे बघा ते सेट करण्याकरता मी पोळपाट घेतलेला आहे. यावरती एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि यावरती हे व्यवस्थित एकसारखं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपण जे मिश्रण यावरती घालणार आहोत ते याला चिकटणार नाही. आता इथे मी हे मिश्रण सेट करण्याकरता पोळपाट घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर एखाद्या प्लेटला तुम्ही थोडंसं तेल लावून घेऊन प्लेटमध्ये सुद्धा हे मिश्रण सेट करून घेऊ शकता. तर हे बघा हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ न देता थोडंसं कोमट असतानाच आपल्याला पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे. आणि जर का हे थोडंसं गरम असेल किंवा हाताला चटका लागत असेल तर हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि हे मिश्रण पोळपाटावरती बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं आहे. तुम्ही याला गोल आकारामध्ये थापून घेऊ शकता किंवा इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चौकोनी आकारामध्ये सुद्धा याला पोळपाटावरती सेट करून घेऊ शकता, म्हणजे मग नंतर आपल्याला याच्या वड्या कट करणं सोपं जातं. तर हे बघा हे सगळं मिश्रण मी हाताने थापून पोळपाटावरती अगदी व्यवस्थित एकसारखं असं पसरून घेतलेलं आहे. खूप जास्त याला जाड ठेवायचं नाही, थोडंसं मध्यम जाडीचं. तर हे बघा इथे मी साधारण अर्धा सेंटीमीटर इतपत जाडीचं हे मी थापून घेतलेलं आहे. खूप जास्त जाड किंवा पातळी ठेवायचं नाही. तर हे थापून झाल्यानंतर या मिश्रणाला आपण पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. अजून हे थोडंसं कोमट आहे त्यामुळे याला पूर्णपणे गार करून घेऊ. आता हे संपूर्ण थंड झालेलं आहे. काय करायचं, सुरीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, याचा जो जास्तीचा भाग आहे याला सुरीने कट करून घ्यायचा आहे आणि बरोबर चौकोनी आकारामध्ये याला आपण कट करून घेणार आहोत. त्यानंतर याच्या आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे त्रिकोणी आकारांमध्ये तुकडे करून घ्यायचे. तर त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला याला आपल्याला सुरीच्या मदतीने चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ शकता किंवा शंकरपाळीच्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला हे गोल आकारामध्ये कट करायचे असतील तर एखादं छोटंसं डब्याचं झाकण घ्यायचं आणि त्याने याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी आहे ना सुरुवातीला चौकोनी आकारामध्ये याला कट करून घेणार आहे आणि त्यानंतर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा हे अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. तर बघा थंड झाल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित सेट झालेलं आहे, त्यामुळे याचे अगदी व्यवस्थित आपल्याला तुकडे कट करता येत आहेत. तर हे बघा छान असं हे मी त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. याला आहे ना थोडंसं आपण आहे ना मोकळं करून घेऊ. सगळं हे असं मोकळं सुटसुटीत करून घ्यायचं. तर तुमच्या लक्षात येतच असेल की याचा अजिबात भुगा होत नाहीये किंवा तुकडे होत नाहीयेत. अगदी व्यवस्थित हे आपण त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे.
आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला जिरी मोहरीची फोडणी करून शॅलो फ्राय करून घेऊ शकता किंवा डीप फ्राय केलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी हे डीप फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मध्यम गॅसवरती आहे ना याला आपल्याला छान असं तांबूस रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे तेलामध्ये घातल्याबरोबर लगेचच याला आपल्याला झाऱ्या लावायचा नाहीये, तर अगदी हलक्या हाताने फोर्कने मी याला हलवून घेत आहे. म्हणजे मग हे एकमेकांना चिकटत नाहीत आणि व्यवस्थित छान एकसारखे असे सगळ्या बाजूने ते तळले जातात. तर हे बघा, मध्यम गॅसवरती याला मी तीन ते चार मिनटं छान असं तांबूस रंगावरती कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घेतलेलं आहे. याला तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, कारण हे अगोदरच आपण थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. आता यातलं तेल निथळून घ्यायचं आहे आणि याला आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघितलंच असेल की अगदी घरात जे काही साहित्य उपलब्ध आहे त्याच साहित्याचा वापर करून आज इथे आपण हा मस्त खमंग कुरकुरीत नाश्त्याचा पदार्थ बनवून तयार केलेला आहे. याला तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता, खायला अतिशय खमंग लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात झटपट बनवून हा तयार होतो. तर एकदा नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.